अकोट तालुक्यातील रूपाली खंडारे या महिलेवर कौटुंबिक वादातून जिवंत जाळून मारण्याचा प्रयत्न झाल्यानं जिल्ह्यात संताप व्यक्त होत आहे. या घटनेत पीडिता साठ टक्के भाजल्यानं तिची प्रकृती चिंताजनक असून या अमानुष प्रकरणाचा शिंदे सेना महिला आघाडीनं तीव्र निषेध नोंदवला आहे. उपमुख्यमंत्री तथा शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार आणि संपर्क नेते माजी किशन आमदार गोपीकिशन बाजोरिया यांच्या मार्गदर्शनाखाली महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष उषा विरक यांच्या नेतृत्वात जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांना निवेदन सादर केलंय. या निवेदनात पीडितेला तातडीनं उच्चस्तरीय वैद्यकीय उपचार मिळावेत, आरोपींना त्वरित अटक करून त्यांच्यावर खुनाच्या प्रयत्नासह कठोर कलमांखाली गुन्हे दाखल करावेत, तसेच हा खटला जलदगती न्यायालयात चालवावा अशी मागणी करण्यात आली आहे. या घटनेनंतर दोन दिवस पीडितेला तक्रार दाखल करू नये असा दबाव आरोपींकडून आणला जात होता. ही बाब गंभीर असल्याचे महिला आघाडीनं स्पष्ट केलंय. अशा प्रकारच्या घटनांनी महिलांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून प्रशासनानं तातडीनं कठोर कारवाई करावी अशी आग्रही भूमिका घेण्यात आली आहे. याप्रसंगी जिल्हाप्रमुख चंद्रशेखर पांडे गुरुजी, जिल्हाप्रमुख अश्विन नवले, महिला जिल्हाध्यक्ष उषा विरक, शहर प्रमुख रमेश गायकवाड, स्वानंदी पांडे, युवासेना जिल्हाध्यक्ष विक्की बावरी, नीता अग्रवाल, संगीता शुक्ला, ममता जैन, शीतलगिरी, उज्ज्वला इंगळे, वसुंधरा नंदा गवळी, निशा ग्यारल यांच्यासह अमोल ठोके, गणेश गोगे, प्रणव तायडे, अतुल एडणे आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. शिंदे सेना महिला आघाडीनं दाखवलेली आक्रमकता लक्षवेधी ठरली असून या प्रकरणाचा तपास निष्पक्षपणे होऊन आरोपींना कठोर शिक्षा मिळाली पाहिजे अशी मागणी जोर धरतीये.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.